नमस्कार. जयगड खाडी किनारी टाकण्यात आलेला हा भराव अनधिकृत आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे. समीर शिरवाटकर प्रतिनिधी याचा आढावा घेतला आहे, पाहूया.
या खाडी किनारी उभा आहे. ही जयगडची खाडी आहे आणि समोर जे आपल्याला दिसतं आहे की जिंदाल कंपनी आपल्या व्यवस्था थाटामध्ये व्यवसाय सुरू आहे. त्याचबरोबर पलीकडे या ठिकाणी जयगड किल्ल्याचं इथे वास्तव्य आहे. कित्येक वर्षाचा जुना केंद्रशासित किल्ला आहे आणि अनैसर्गिक केलेला, इलिगल केलेला हा भराव, मातीचा भराव त्या ठिकाणी मी उभा आहे. हा भराव हा संपूर्णपणे अनधिकृत आहे असे एक जयगड ग्रामपंचायत सदस्या सन्मान्य खाडे मॅडम यांनी MMB बोर्डाला, त्याचप्रमाणे तलाठी, त्याचप्रमाणे सर्व विभागीय अधिकारी असतील त्यांना एक पत्र लिहिलं आहे की हा जो भराव केलेला आहे हा अनैसर्गिक जो भराव आहे हा भराव केल्यामुळे आजूबाजूच्या सर्व जमिनी सगळ्या लयास गेलेल्या आहेत आणि ह्या ठिकाणी ह्या भराव केल्यामुळे आजूबाजूच्या सर्व जो परिसर आहे 3 तालुक्यामध्ये 150 गावं ही या पाण्यामध्ये वाहून जातील अशी भीती व्यक्त ह्या पत्रानुसार केलेली आहे. आपण ह्या पत्र जे दिलेले आहेत त्या खाडे मॅडम आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना विचारूया. नमस्कार, आपण हे पत्र दिलं आहे, तुम्ही सध्या कुठे म्हणजे कुठल्या ग्रामपंचायतीमध्ये आहेत?
मी देवयानी देवीदास खाडे, जयगड ग्रामपंचायत सदस्य आणि मी पत्रव्यवहार सगळं बिनिवेट बोर्डला केला आहे, सगळं मानवर सरांना केला आहे. त्यांनी काय अजून दखल घेतलेली नाही, कारण ह्या सगळ्या जागेत आमच्या जागेचा सगळ्या समुद्राचा उद्ध्वस्त होतो आहे.
तुमची जागा या ठिकाणी किती आहे किंवा किती वडिलोपार्जित तुमची जमीन आहे का या ठिकाणी?
तरी 17 एकर 18 एकर आमची जागा आहे.
ह्या जमिनी तुमच्या जमिनीच्या शेजारी तुमचं कुठली परवानगी न घेता किंवा कुठल्याही शासनाची परवानगी घेता म्हणजे MMBने हे सर्व त्यांच्या म्हणजे जिंदालच्या फायद्यासाठी करून दिलं असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हो, असंच म्हणायचं आहे की आम्हाला काही कळवलेलं नाही, आम्हाला काही नोटीस काढलेलं नाही आणि काहीच नाही. मी त्यांना विचारलं की आमची जागा आहे तर तुम्ही तुमची कागदपत्र मी बघून मी तुमचं काम चालू करणार आहे.
परंतु MMBचे अधिकारी आताच मी त्यांना फोनवरती बोललो, MMBचे अधिकारी हे म्हणत होते की ह्याला परवानगी आहे. मला असं वाटतं की तहसील रत्नागिरी तहसील असो किंवा इतर भूमी अभिलेख असो, बांधकाम विभाग असू दे, या ठिकाणी गेल्यावेळी जो आपण एक उल्लेख केला होता की जो मागचा जो भराव झाला आहे तो पण ह्याच परिस्थितीत भराव झाला आहे, त्याची सुद्धा परवानगी नव्हती. मग ही परवानगी ते MMBने घेतली होती असं मला वाटेल का?
नाही, अशी घेतलेलीच नाही परवानगी, कुठलीच जिंदालवाल्यांनी घेतलेली नाही ती.
मग संपूर्ण जो कारभार आहे हा संपूर्ण जिंदालचा कारभार हा तुम्हाला म्हणजे मनमानी कारभार सुरू आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
असंच म्हणाय, मनमानी कारभार सगळं आपल्या याने सगळं करतात, स्थानिक लोकांना विचारत नाही, गाववाल्यांना विचारत नाही, जे येत आहे ते सगळं आपणच सगळं हडपायला लागलेले आहेत.
धन्यवाद. मी यापुढे तुम्हाला दाखवतो की हा जो भराव त्याने केलेला आहे हा भराव संपूर्ण पद्धतीने या समुद्राला डुबून समुद्राला अनैसर्गिकरित्या जो भराव केलेला आहे हा भराव भविष्यामध्ये लोकांच्या जीवितहानी हे ठरणार आहे, लोकांची घरं उद्ध्वस्त होणार आहेत. म्हणून मी शासनाला विनंती करतो की या ठिकाणी जे तुम्ही जे शासकीय अधिकारी असतील, MMB असेल, महाराष्ट्र पर्यटन बोर्ड असतील, दिल्ली असेल, तहसील असेल किंवा रत्नागिरीचे भुजबळ साहेब असतील, यांनी इकडे लक्ष घालावं आणि हे इलिगल काम ताबडतोब थांबवण्यात यावं आणि संबंधित अधिकाऱ्यांना किंवा संबंधित कंपनीला याला जाहीर नोटीस गेली पाहिजे आणि त्या नोटिसेप्रमाणे त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. धन्यवाद.